या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण हा कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तर गुरुपौर्णिमा म्हणजे नेमकं काय? गुरु म्हणजे नेमका कोण गुरु? तर पहिला गुरु म्हणजे आपले आई वडील, माता आणि पिता, त्यानंतर मोठा भाऊ, त्यानंतर आपले शिक्षक. तर आपण कधी कधी घरात हट्ट करतो, त्यावेळेला आई वडील आपला हट्ट पुरवत नाही, त्यावेळेला आपण आई वडिलांचा चिडतो, रागावतो, त्यावेळेला त्यांचा आदर करायचा आपण विसरून गेलेलो असतो. मग त्यांचा आदर करण्याचा आपण विसरून गेलेलो आहे, त्याची आठवण करून देण्याचा हा दिवस. नेहमी आपण आईवडिलांचा, गुरुजनांचा आदर केला पाहिजे. माता पिता बंधू यांचा घरात पहिल्यांदा आपण आदर करायला शिकलं पाहिजे. म्हणून म्हणतात की तुम्ही मात पिता तुम्ही बंधू सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम. तुम्ही मात पिता तुम्ही बंधू सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम. तुम्ही शक्ती हो, तुम्ही भक्ती हो, तुम्ही शक्ती हो, तुम्ही भक्ती हो, तुम्ही मुक्ती हो, मेरे सांब शिवा. गुरु मात पिता गुरु बंधू सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम. तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम. आई वडील म्हणजे माता पिता आपला पहिला गुरु आहे. त्यांच्या चरणाला आपण प्रणाम करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपण आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यासाठी त्याची आठवण करून देण्याचा हा दिवस आहे. आता तुम्हाला एक अगदी छोटीशी गोष्ट सांगतो, गुरुचं महत्त्व काय असतंय हे, ही गोष्ट तुमची पाठ झाली पाहिजे. हा, लक्षात ठेवा. एक गाव असतं, गावाशेजारी एक जंगल असतं आणि त्या जंगलामध्ये एक साधू महाराज, ऋषीमुनी साधू महाराज देवाची परमेश्वराची ध्यान धारणा करत एका झाडाखाली ते बसलेले असतात. आणि त्या गावात एक मांजर असतं आणि ते मांजर अतिशय चांगलं असतं, गुटगुटीत दिसायला असतं, सुंदर असतं दिसायला. आणि त्या मांजराच्या पाठीमागं एक कुत्रा पाठीमाग लागलेला असतो. कुत्रा त्या मांजराला खाण्यासाठी त्याच्या पाठीमाग लागलेला असतो आणि ते मांजर आपला जीव वाचवण्यासाठी पुढं पुढं पळत असतं. मांजर जोरजोरानं पळत असतं. पळत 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 मांजर जंगलात जातं. तर जंगलात त्याला एक ते ऋषीमुनी साधू महात्मा त्या झाडाखाली परमेश्वराची तपश्चर्या करत बसले त्याला दिसतात. ते मांजर पळत पळत ऋषीमुनीजवळ जातं आणि मांजर म्हणतं, ऋषीमुनी ऋषीमुनी साधू महाराज, माझा जीव वाचवा, मायामागे कुत्रा लागलेला आहे. साधू महाराज म्हणतात, ठीक आहे, तुला मी वाचवतो. अहो म्हटले, तुम्ही मला आत्ता वाचवशीला, पण परत मी इथून गेलो कुत्रा परत मला खाणार, पण मग काय करूया, असं करा, मला कुत्रा करा, म्हणजे मला कुठला कुत्रा त्रास देणार नाही. साधू महाराजांजवळ एक भांडं असतं तांब्याचं, त्या तांब्यात हात घालतात, पाणी घेतात हातात आणि त्याच्या मांजराच्या अंगावर टाकतात. त्या मांजराचं कुत्रा होतं. मग ते कुत्रा जे त्याच्या पाठीमागं लागलेलं असतं त्याला काही कळत नाही. मग तो कुत्रा तिथून निघून जातो. मग तो कुत्रा गावामध्ये अगदी जोरात तमत चालत असतो. आता मला कुठला कुत्रा खाऊ शकत नाही. पुन्हा एक दिवस असा येतो, त्या गावात एका माणसानं मोठं शिकारीचं कुत्रं आणलेलं असतं. शिकारीचं कुत्रं मोठं असतं, ते फार त्याला जास्त पळता येतंय. ते कुत्रं त्याला मारण्यासाठी त्या मागं धावत असतं. पुन्हा ते साधं कुत्रं जे असतं गल्लीतलं ते पळत पळत जंगलात जातं. त्याला आता माहिती असतंय आपण साधू महाराजांजवळ जाऊया, तिथं जातंय. साधू महाराजांना सांगतं की महाराज, साधू महाराज असं असं झालंय, एक शिकारीचा कुत्रा फार मोठा आहे आणि तो माझ्या पाठीमागं लागलाय आणि मला काय माझ्याजवळ तेवढी ताकद नाही, तर असं करा, मलाच मोठं कुत्रं करा, शिकारीचं कुत्रं करा. साधू महाराज पुन्हा त्या तांब्यामध्ये हात घालतात, पाणी त्याच्या कुत्र्याच्या अंगावर टाकतात आणि त्या साध्या कुत्र्याचं मोठं शिकारीचं कुत्रं करतात. मग शिकारीचं कुत्रं त्या गावामध्ये सगळ्यात मोठं असतं. ते असं चाल करत असतं, असं तमत असतं कुत्रं, गावामध्ये जोरात चालत असतं. त्याला माहिती आहे आता मला कुणाची भीती नाही. पुन्हा ते साधू महाराजांना भेटायला जातं कुत्रं की आता तुम्ही मला शिकारीचा मोठा कुत्रा केल्यापासून मला कशाची भीती नाही, असं ते सांगून गावात येत असतं. तितक्यात त्या जंगलातून एक वाघ आडवा येतो. तो वाघ त्या कुत्र्याला पाहतो, ते कुत्रं फार भीतंय. कुत्रं पळत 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 साधू महाराजांकडे जातंय. वाघ पाठीमागं, कुत्रं पुढं, जीव वाचवण्यासाठी कुत्रं जात असतंय. साधू महाराज जातं, फार दमलेलं असतं, थकलेलं असतं कुत्रं. कुत्रं म्हणतं की महाराज महाराज, माझ्या पाठीमागं वाघ लागलाय.
मग आता काय करूया? अहो असं करा, मलाच वाघ करा. साधू महाराज म्हणतात ठीक आहे. पुन्हा साधू महाराज त्या तांब्यात हात घालतात, त्यातलं पाणी काढतात, त्याच्या डोक्यावर पाणी टाकतात आणि त्या शिकारी मोठ्या कुत्र्याचं वाघ होतो. वाघ झाल्याबरोबर त्या वाघाला समोर साधू महाराज म्हणजे माणूस आहे, वाघाला समोर माणूस दिसतो. वाघ माणसाला माणसावर धडक घालतो, माणसाला मारतो, खातो. वाघ झाल्याबरोबर लगेच तो वाघ साधू महाराजांच्या तोंडावर असा पंजा मारणार. इतक्यात साधू महाराज काय करतात, लगेच तांब्यातील पाणी त्या वाघाच्या तोंडावर टाकतात आणि त्या वाघाचं मांजर करतात, पुन्हा मांजर करतात. म्हणजे गुरुबरोबर आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे तर आपल्याला गुरु सगळी विद्या देतात. ते मांजर प्रामाणिकपणे गुरुबद्दल राहिले नाही, मांजराचा कुत्रा झालं, साध्या कुत्र्याचं शिकाऱ्याचा कुत्रा झालं, शिकाऱ्याचा कुत्र्याचा वाघ केलं गुरुनं. गुरु इतकं आपल्याला मोठं करू शकतात, परंतु गुरुबद्दल आपण जर चांगलं राहिलो नाही तर पुन्हा आपण आपल्या मूळ जागेवर येऊ शकतो. या हा या गोष्टीतून आपल्याला बोध घेता येतो. दुसरं म्हणजे अतिथीचं माथी हा पण बोध या गोष्टीमधून आपल्याला घेता येतो. हे गोष्ट लक्षात ठेवा आणि दररोज चांगला अभ्यास करा आणि आई वडिलांचं ऐका. आई वडिलांचं ऐकल्यामुळं आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतोय. आणि आपले शिक्षक टीचर आपल्याला बोलतात, मारतात, त्याच्या पाठीमागं त्यांचा काही फायदा नसतो. त्यांचं एकच विचार असतो की तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही घडला पाहिजे, तुम्ही चांगलं तयार झाला पाहिजे, हा त्यांच्या पाठीमागे उद्देश असतो. म्हणून जरी बोललं, मारलं, काय पनिशमेंट दिली तर तुम्ही त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. काही शंका असली, अडचण असली, आपण इथं आपल्या पहिल्यांदा क्लास टीचरला सांगायचं आणि इथंच हा विषय मिटवायचा. शक्यतो आई वडिलांच्यापर्यंत शाळेतला विषय न्यायचा नाही, कारण शिक्षक तुम्हाला समजावून सांगतात. काय रागावून बोलले तर ते तात्पुरतं असते, राग त्यांच्या मनात नसतो. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. हे या आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगितले, ते तुम्ही शांततेने ऐकून घेतले, याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.